नमस्कार, Loksatta दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. आजचा विषय अर्थातच सध्याचा ताजा, महत्त्वाचा, गाजणारा. काँग्रेसचे महत्त्वाचे नेते rahul gandhi यांनी गेल्या आठवड्यामध्ये इंडियन एक्सप्रेस आणि लोकसत्तामध्ये एक विस्तृत लेख लिहून गेल्या विधानसभा निवडणुकीतील जी काही मतदानाची टक्केवारी आहे त्याबाबत एक प्रश्न उपस्थित केला. त्यांचं म्हणणं की त्या मतदानात झालेली वाढ जी आहे ही अनैसर्गिक आहे आणि त्याच्यामागे काही काळंबेरं आहे आणि याची चौकशी निवडणूक आयोगानं करायला हवी. हे 7% मतं एकंदर मतांचा जो आकडेवारीचा जो प्रवाह आहे त्याच्यामध्ये वाढली असा त्यांचा युक्तिवाद. म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान, लोकसभा निवडणुकीसाठी दोन लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाच्या टक्केवारीतील वाढ किंवा विधानसभा ते विधानसभा निवडणुकीत दरवेळेला होत असलेली मतदारांची एकंदर संख्या वाढ आणि हे सगळं प्रमाण लक्षात घेता यावेळेला जो काही मतदाराच्या टक्केवारीमध्ये जो एक असा फुगा तयार झालेला आहे, त्यांचं म्हणणं तो अनैसर्गिक आहे. त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसाच लेख लिहून उत्तर दिलं आणि त्यांचं म्हणणं काँग्रेसचं आहे नकारात्मकता ही त्यांची असं म्हणण्यामागे आहे. ज्यांना लोकांनी नाकारलं ते लोकांचा निकाल नाकारतायत असा देवेंद्र फडणवीस यांचा युक्तिवाद. आता याच्यात काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण होतात. एक त्यातला महत्त्वाचा सुरुवातीचा मुद्दा असा की काँग्रेसने भाजपवर आक्षेप घेतलेला नाही, काँग्रेसनी भाजपच्या नेत्यांनी हे सगळं केलं असं काहीही म्हटलं नाही. काँग्रेसनी टीका केली आहे किंवा प्रश्न उपस्थित केले आहेत ते निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेविषयी. अशा वेळेला त्याचं रास्त उत्तर हे निवडणूक आयोगाकडून यायला हवं. ज्यांच्यावर आरोप केलेलेच नाही आहेत त्यांनी याचा खुलासा करणं कितपत शहाणपणाचं, हा एक मुद्दा. पण या निमित्तानं भाजपच्या कार्यशैलीचा सुद्धा एक दुसरा चेहरा समोर येतो. म्हणजे त्यासाठी एक दाखला द्यायला आवडेल किंवा तो दाखला देणं महत्त्वाचं, तो म्हणजे एका विशिष्ट उद्योगपतीला सर्व यंत्रणा कशा अनुकूलपणे काम करतात असा आरोप, अशी टीका काही माध्यमं, राजकीय नेते यांनी केलेली होती आणि त्या सगळ्यांचा रोख होता तो बाजारपेठेची नियंत्रक असलेल्या Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी या यंत्रणेवर. आता टीका होती सेबीवरती, आक्षेप घेतलाय माध्यमांनी सेबीवरती आणि त्याला प्रत्युत्तर देताना अगदी जोरजोरात आक्रमकपणे मैदानात उतरले ते भाजप नेते. त्याची गरज नाही आहे, सेबी सक्षम आहे. सेबीच्या प्रमुख त्यावेळेला ज्या होत्या माधवीपुरी बुच, त्यांनी या संदर्भात तोंड दिलं असतं, उत्तरं दिली असती, समाधानकारक असमाधानकारक जे काय असेल ते, पण जे काय करायचं ते त्यांना करू देणं आवश्यक होतं. आताही तसंच मुख्य मुद्दा आहे निवडणूक आयोगाविषयी. मग त्या दिवशी म्हणजे निवडणूक आयोगाने सर्व काही खुलासे करायच्या ऐवजी भाजपची सगळी तगडी नेते मंडळी मैदानात उतरली आणि ते प्रश्न निर्माण करणाऱ्या म्हणजे काँग्रेसवरती त्यांनी टीका केली. तर हा राजकीय प्रश्न असता तर मुद्दा नव्हता. प्रश्न राजकीय नाही आहे, प्रश्न राजकीय पक्ष आणि तटस्थ असणं अपेक्षित आहे अशी निवडणूक आयोग ही यंत्रणा. तसं झालं नाही. आणि यातला दुसरा मुद्दा असा की निवडणूक आयोगाने खुलासा केला. म्हणजे भाजपच्या नेत्यांनी लेख लिहिले, भाजपच्या नेत्यांनी पत्रकार परिषदा घेतल्या, भाजपच्या नेत्यांनी एक्सवरनं आपापली मतं मांडली, भाजपच्या नेत्यांनी जिथे कुठे ते होते तिथे तिथे त्यावरती आपली भूमिका स्पष्ट केली आणि काँग्रेसचा दावा अत्यंत खोटा आहे, खोडसा आहे, मूर्खपणाचा आहे वगैरे वगैरे जे काही प्रतिक्रिया द्यायची ती दिली. ठीक आहे, तो दोन राजकीय पक्षांचं जे काही भलं वाईट चाललं आहे त्याच्यामध्ये हा प्रश्न दुर्लक्ष केला तरी हरकत नाही. पण मुद्दा निवडणूक आयोगाचा आहे. निवडणूक आयोगाने खुलासा केला, तो कोणत्याही नावाने केलेला नाही, तो आपल्या प्रमुखचे काही लेटर हेड असेल त्या पद्धतीने केलेलं नाही, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर नाही किंवा निवडणूक आयोगाचा एक्स हँडल आहे तिथे त्यांनी हा खुलासा केला आहे का, तसंही झालेलं नाही. मग ते सुद्धा जेव्हा समोर आणून दाखवलं गेलं की तुम्ही खुलासा करताय, पण खुलासा करताना निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी अधिकृतपणे राहुल गांधींच्या वक्तव्यावरती आम्ही खुलासा करतोय असं म्हणायला हवं होतं, तसं ते म्हणलेले नाहीत. मग त्यांनी काय केलं, त्यांनी तर नुसताच तीन पानी खुलासा केला, त्याच्यावरती ना कोणाची स्वाक्षरी आहे ना लेटर हेड आहे. तेव्हा त्याच्यावरती जेव्हा टीका सुरू झाली तेव्हा निवडणूक आयोगाने अशी भूमिका घेतली, ती सुद्धा अधिकृतपणे नाही, म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार अलीकडे सरकार ला हवं ते बाहेर संदेश देता यावा, हवं ते बाहेर सांगता यावं, यासाठी काही वृत्तवाहिन्या किंवा वृत्तसेवा अगदी घरचं काम असल्यासारख्या मैदानामध्ये उतरतात. त्यातल्या एका वृत्तसेवेने ही बातमी दिली की निवडणूक आयोग म्हणतोय की राहुल गांधी यांनी अधिकृत तक्रार करावी, मग आम्ही अधिकृत भूमिका मांडू. याच्यातसुद्धा मला असं वाटतं की एक सत्यापलाप आहे, हा वेळ मारून नेण्याचा प्रकार आहे. कारण जी काही आत्तापर्यंत माहिती प्रकाशित झालेली आहे लोकसत्तासह अन्यत्र माध्यमांनी जी प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यावरनं दिसतं की काँग्रेसने किमान 2 वेळा या लेखी तक्रारी निवडणूक आयोगाकडे दिलेल्या आहेत. मला आठवतं त्यानुसार एक निवडणूक झाल्या झाल्या गेल्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये आणि आत्ता अलीकडे फेब्रुवारी महिन्यामध्ये. त्यामुळे लेखी तक्रार दिलेली नाही हे म्हणणं निवडणूक आयोगाचं तितकं खरं नाही. तसं असेल तर त्यांनी अधिकृतपणे येऊन समोर येऊन सांगावं की हो, आम्हाला एकही लेखी तक्रार मिळालेली नाही, काँग्रेसने भली ती सादर केली असेल पण आमच्यापर्यंत आलेली नाही. तसं हे काही कोणी बोलायला तयार नाहीत. त्यामुळे हा जो लेखी दावा आहे तो तितकासा तथ्याच्या कसोटीवर उतरणारा नाही. यातला हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा भाग असा की तो या सगळ्या वास्तवाच्या पलीकडचा आहे. म्हणजे वास्तव निवडणूक आयोग म्हणतं ते असू शकेल, वास्तव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे म्हणतात ते असू शकेल, किंवा वास्तव भाजपचे अन्य नेते जे सांगतायत तसंही असू शकेल. पण अलीकडच्या काळामध्ये वास्तवापेक्षा एक वेगळा घटक महत्त्वाचा झालेला आहे, आभास. म्हणजे परसेप्शन, एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या यंत्रणेविषयी लोकांच्या मनात असलेली त्याची प्रतिमा, ही प्रतिमा हीच जेव्हा वास्तव हा जो काळ हा आहे त्या काळाचं हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे परसेप्शन is the reality असं जर असेल आणि हे तत्व केंद्रातील सत्ताधाऱ्यांपासनं ते सर्वत्र तळच्या अगदी तळाच्या ग्रामपंचायतीपर्यंतच्या नेत्यांपर्यंत सगळ्यांकडून वारंवार व्यक्त केलं गेलेलं मत आहे की परसेप्शन is the reality. एखादा पक्ष भ्रष्ट आहे हे परसेप्शन आहे, तर तो भ्रष्ट आहे किंवा नाही हे सिद्ध न होता सुद्धा तो भ्रष्ट आहे असं सांगता येतं, अशी वातावरण निर्मिती करता येते. आणि त्या अशा भ्रष्टाचारांचं काय होतं हे गेल्याच आठवड्यामध्ये कोळशाच्या कथित घोटाळा प्रकरणी सगळे जे कोणी गुंतलेले होते त्याच्यात ते गुंतलेलेच नाहीत असा जो एक निर्वाळा संबंधित यंत्रणांनी दिला त्याच्यामधून कळतं. याआधी 2G नावाचा जो घोटाळा होता तो घोटाळा जेव्हा सादर केला गेला त्यावेळेला तो घोटाळा हे वास्तव आहे असंच समजलं गेलं, जे वास्तव पुढे सर्वोच्च न्यायालयामध्ये खोटं ठरलं. असाच घोटाळा कॉमनवेल्थ जे राष्ट्रकुल खेळ स्पर्धा झाला त्याच्यामध्ये केला गेला असं सांगितलं गेलं, ते त्यावेळेला वास्तव ठरलं, पण ते वास्तव तसं नाही हे नंतर काळाच्या ओघात जेव्हा खरोखर तपासणी आली तेव्हा स्पष्ट झालं. असाच घोटाळा बोफोर्समध्ये झाला असं सांगितलं गेलं, त्यावेळेला ते वास्तव होतं आणि त्या वास्तवावरती विश्वास ठेवून नागरिकांनी आपापली मतं बनवली. त्यामुळे ही सगळी उदाहरणं काय दाखवतात तर परसेप्शन is reality, वास्तव प्रतिमा हेच वास्तव आहे अशा कालखंडामध्ये आपण जगतो आहोत. त्यामुळे अशा कालखंडात जर निवडणूक आयोगाची प्रतिमा हा पूर्णपणे सरकारी शरण यंत्रणा झालेली आहे. निवडणूक आयोग ही खाविंदार चरणी मिलिंदायमान असं जसं म्हणतात, म्हणजे जे कोण खाविंद बसलेले आहेत अध्यक्षस्थानी, प्रमुखपदी किंवा नेतृत्वपदी, त्यांच्या चरणाशी लोटांगण घेणारी यंत्रणा झालेली आहे असा समज जर लोकांमध्ये निर्माण झाला असेल तर त्याला आयोगाचं वागणं कारणीभूत आहे आणि तो समज हाच वास्तवाचा भाग आहे अशी प्रतिमा जर निर्माण झाली असेल आणि ती होताना दिसते तर ह्या सगळ्याच्या मागे आयोगाची प्रतिमा आणि त्यावरती होणारे आरोप हे महत्त्वाचे आहेत, त्याला कारणीभूत आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. गेली जवळपास 2012पासून 2013पासून आपण हा प्रतिमा हेच वास्तव, परसेप्शन is reality याच्यामध्ये जगत आहोत. कारण 2012पासूनच्या सगळ्या घटना लक्षात घ्या, वेगवेगळे आंदोलनं लक्षात घ्या, वेगवेगळे भ्रष्टाचार विरोधातले आरोप लक्षात घ्या आणि ते आरोप जे पुढे काहीही कुठेही त्यांचं काही वास्तव सापडत नाही. 11 वर्ष हे सरकार असताना सुद्धा कोणाला शिक्षा होऊ शकत नाही कारण त्याच्यात काहीच तथ्य आढळत नाही. असं जेव्हा निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयासारखी यंत्रणा काढते, त्यावेळेला प्रतिमा हेच वास्तव असं किती त्याचं परिणामकारक ठरू शकतं हे यातून दिसून येतं. त्यामुळे आता मुद्दा हे वास्तव नाही हे सिद्ध करणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, हाच आहे. आपण सरकार शरण नाही, आपण खरोखरच तटस्थ आहोत, आपण खरोखरच या सगळ्या म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाला बांधील नाही किंवा त्यांच्या नेतृत्वाला सोयीचे निर्णय घेत नाही. जवळपास 17-18 हजार तक्रारी एखाद्या विशिष्ट नेत्याच्या निवडणूक आयोगाच्या संदर्भात म्हणजे निवडणुकीच्या वेळेला जे आचारसंहिता भंग होतात त्याच्याविरुद्ध तक्रारी झाल्या असतील तर पक्ष कोणताही असो, आपण तितक्याच समर्थपणे या आचारसंहिता भंगाच्या तक्रारीवरती निर्णय घेऊ शकतो असं निवडणूक आयोगाला दाखवून द्यावं लागेल. आत्ता ज्या काही मागण्या rahul gandhi यांनी केलेल्या आहेत त्या किती पुरवता येतील, जास्तीत जास्तपणे हा सगळा तपशील बाहेर देऊन आपण प्रामाणिक आहोत हे आयोगाला सिद्ध करावं लागेल. हा चेंडू त्यांची तटस्थता, नियामकाला पाठीचा कणा आहे किंवा नाही हे असे प्रश्न निर्माण करणारा हा जो एक प्रतिमेचा हा एक मोठा चेहरा, प्रतिमा किंवा समोर आलेली आहे लोकांच्या rahul gandhi यांच्या आरोपामुळे, ती तशी नाही ही सिद्ध करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाचीच असेल. अन्यथा गेली 10-12 वर्ष जे आपण बघत आहोत त्याचप्रमाणे परसेप्शन is reality हेच समजलं जाईल आणि निवडणूक आयोग हा कणाहीन आहे, निवडणूक आयोग हा सत्ताशरण आहे आणि निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला, आधाराला, आश्रयाला गेलेला आहे असंच समजलं जाईल. त्यामुळे rahul gandhi यांच्या आरोपावर भाजपने उत्तरं देण्यापेक्षा निवडणूक आयोगाने त्या ज्या काही मागण्या आहेत, निवडणुकीचा मतदानाचा तपशील, मतदानातली पारदर्शकता आणि मतदानाच्या संदर्भात किंवा निवडणुकीच्या संदर्भात ज्या ज्या तक्रारी झालेल्या असतात आचारसंहिता भंगाच्या, त्याच्यावरती पक्षनिरपेक्ष केलेली कारवाई याच्यातूनच सिद्ध होईल. अन्यथा निवडणूक आयोगाची जी काही प्रतिमा मलिन झालेली आहे ती अधिक मलिन होईल आणि त्यावरचा विश्वास उडेल. इतक्या टप्प्यापर्यंत ही प्रतिमा हीच वास्तव, परसेप्शन is reality मानली जाईल आणि ते अर्थातच लोकशाहीसाठी धोकादायक असेल.